सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
कजगाव तालुका भडगाव येथील कजगाव वाडे बांबरुड या रस्त्याचे काम गेल्या महिनाभरापासून सुरू असल्याने संबंधित ठेकेदार अत्यंत धीम्या गतीने काम करत असल्याची तक्रार कजगाव वाडे शिवारातील शेतकरी बांधवांकडून केली जात आहे. सध्या वातावरणात बदल झाल्याने शेतकऱ्यांनी शेती मशागतीच्या कामांना सुरुवात केली असल्याने शेत शिवारात जाण्यासाठी रस्त्याचे काम रखडल्याने शेतकऱ्यांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे व संबंधित ठेकेदार याकडे दुर्लक्ष करत असल्याचे देखील शेतकरी बांधवांकडून सांगण्यात येत आहे. तरी संबंधित अधिकाऱ्यांनी कजगाव वाडे रस्त्याचे कामाला वेग द्यावा अशी मागणी कजगाव वाडे रस्त्याचे शिवारातील शेतकरी बांधवांकडून करण्यात येत आहे.
रस्ता एकदम धीमे गतीने चालू आहे. ठेकेदारचं याच्यावर दुर्लक्ष आहे. अहो, आम्हाला शेतकऱ्यांना अतोनात त्रास आहे. याची व्यवस्था तुम्ही तात्पुरती म्हणजे ताबडतोब करा. आता शेतीचे कामं पाऊस पडल्यामुळे ज- वेगाने चालू होत आहे, तर आम्हाला जायची फार तकलीफ आहे.
हां.
ठेकेदार इथपर्यंत येत नाही, अजून अ, त्याच्यावर लक्ष देत नाही. एकदम धीरे धीरे काम चालू आहे. हे कधी होईल? हो, हे काम जलद व्हायला पाहिजे. आम्हाला किती त्रास होतो. अहो, बाहेरगावून वाडं बांबरूड वा रहदारीचा रस्ता असल्यामुळे त्यांना सुद्धा अतोनात त्रास आहे. हो, रात्री बेरात्री वापरावं लागतं.
हां.
काय?
नवीन लिहा.
तरी संबंधित अधिकाऱ्यांनी याच्याकडे लक्ष देऊन या कामाला त्वरित गती मिळावी अशी शेतकऱ्यांची मागणी आहे आमची.
जागर जनस्थानसाठी आमीन पिंजारी, कजगाव तालुका भडगाव.